नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज ही पैठणीची टोपी मी शिकवणार आहे. त्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर, तुम्ही कॅनव्हास पेपर घ्या, हा हे माझ्याकडचं कॅनव्हास वेगळं असतं, कॅनव्हाससारखंच असतं, याला नॉन वोवन असं म्हणतात. जो काहीही डोक्याचा घेर आहे त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड इंच ॲड करायचं. इथं डोक्याचा घेर सात आहे, मी सव्वा आठ इंच घेतलंय. इथं पाव इंच आणि मध्यभागी घडी करून तिथं अर्धा इंच असा गोलाकार थोडासा शेप देऊन घ्यायचा. बरोबर दाखवते तुम्हाला मोजून किती कापलंय ते. अर्धा इंच, बरोबर अर्धा इंच गोलाकार शेप दिलाय मी आणि ह्या साईडला पाव इंच, बरोबर सौ साडेतीन इंचाचा मध्य आहे आपला, म्हणजे सात इंचाची टोपी आहे. मग त्याच्यात बघाल तर आत्ता घडी सव्वा चारची आहे, म्हणजेच साडेआठ इंचाचं हे आडवं मी कापून घेतलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला हे वस्त्र समर्थांना नक्की बनवून घालता येईल. ही लांबी मी बरोबर सव्वा इंचाची घेतलेली आहे. वरती आता इथं एक इंच आलंय, तो गोलाकार शेप दिल्यावर वरचा भाग आहे तो एक इंचाचा आहे. आता जे कोणत्याही कापडाची आपल्याला टोपी बनवायची आहे ते कापड कापून घेऊयात. इथं तुम्ही कॅनव्हास असेल इस्त्रीनं चिटकवलं तरी चालेल, पण मी नाही इस्त्रीनं कधी चिटकवत बसत, मी कायम अशी शिवूनच टाकते. सगळीकडून टिपा मारून ते जे कॅनव्हास आहे ते आपण मेन फॅब्रिकला जोडून घेतले. आता अस्तर जोडून घेऊयात आपण. टोपी म्हटलं काहीही म्हटलं की त्याला अस्तर हे लावायचंच. अस्तरामुळं टोप्या टिकतात छान, फिनिशिंगही छान येतं. आता सगळीकडनं वरनं अर्धा इंच सोडलंय आणि खालून पाव इंच सोडलंय एक्स्ट्राचं मार्जिन आणि कापून घेतलं, छटके मारले आणि हे असं उलटं करून घेतलं. पूर्ण असं उलटं करून इथून तुम्ही इस्त्री फिरवली तरीही चालेल, फिनिशिंग तुम्हाला जर येत नसेल तर, नाहीतर अशी एक सगळं अस्तर आतल्या साईडला घालवून एक दापटीप मारून घेतली. तुम्हाला जर मला वस्त्रांची ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती मी माझा नंबर देते, त्याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही मला वस्त्रांची ऑर्डर देऊ शकाल. कुरिअरनं आपली वस्त्र सगळीकडं पोचतात.
आणि तुम्हाला जर स्वतः ऑर्डर घ्यायची असेल तर शिलाई किंवा रेट हे तुम्ही तुमच्या खर्चाप्रमाणे, तुमच्या इच्छेप्रमाणे, तुमच्या कष्टाप्रमाणे घ्या. रेटसाठी मला विचारू नका, कारण कष्ट पूर्ण कष्ट तुमचे आहेत, कापड तुमचं आहे, सगळं तुमचं आहे, त्यामुळं तुमच्या वस्त्रांची किंमत किती घ्यायची हे तुम्हीच ठरवा. आता तो ती जी टोपी तयार झालेली त्याचा जो मधला शेप आहे तो पेपरवरती, कॅनव्हास पेपरवरती मी कापून घेतला आहे. आता हा शेप आहे, या आकाराचं मेन फॅब्रिक आणि अस्तर आपण दोन्हीही कापून घेऊयात. परत तसंच हे जे आपलं मेन फॅब्रिकला उलट साईडवरती हे कॅनव्हास ठेवून आपण ते शिवून घेतलंय. आता सरळ साईड आतमध्ये घालवून आपण अस्तर जॉईंट करून घेऊयात. थोडासा भाग ओपन ठेवायचा, किंचित थोडासा भाग ओपन ठेवायचा, ज्यातून आपण हे उलटं करायचं आहे आपल्याला. आता हे हे खूप छोटे छोटे पार्ट असतात, तरी ही आहे ही एक फूट मूर्तीची, दहा इंचाच्या मूर्तीचे हे जरा तरी मोठं आहे. पण जेव्हा हीच टोपी पाच इंचाच्या मूर्तीला, तीन इंचाच्या मूर्तीला बनवायला येते तेव्हा खूपच अवघड असतं. जेवढं मूर्ती छोटी होईल तेवढं काम हे अवघड होत जातं. त्यामुळं छोटी मूर्ती असली तरीही रेट मी फार काही कमी घेत नाही, कारण हे छोटासा जो पार्ट आहे तो बनवणं, आपल्या मशीनखाली, मशीनच्या सुईखाली आपला हात येणं वगैरे अशी रिस्क असती. छोटी छोटी कामं, जेवढं काम छोटं होईल तेवढं ते अवघड होतं, त्यामुळं त्याचे रेट काही मी फारसे कमी घेत नाही. तुम्ही तुमचे रेट तुमच्या यानं घ्या. आता हे आपल्याला सरळ करून घेतलेलं आहे मी, आणि त्याला व्यवस्थित कुठून जर थो आता ते थोडंसं आपण ओपन ठेवलेलं तो भाग मी शिवून फिनिशिंग देत आहे. हा एवढा एवढासा पीस फिनिशिंगमध्ये बनवणं ह्याच्यासाठी आपली कला वापरायला लागते, आणि आपली कला, आपलं फिनिशिंग जेवढं सुंदर तेवढे जास्त रेट आपण घेऊ शकतो. आता आपण हा जो पार्ट आहे तो टोपीला बनवून घ्यायचा आहे, पण त्याच्या आधी फिनिशिंग हे खूप महत्त्वाचं आहे. कुठूनही फिसकलेलं नाही ना, कुठून काही टीप राहिलेली नाही ना, हे तुम्ही अवश्य बघा. आता हे असं जोडायचं आहे, ह्याच्यासाठी हातावरही शिवू शकतो. चार पदरी दोरा घ्यायचा आणि हातावरती शिवायचं. मी तर तुम्हाला सुरुवातीला हेच सजेस्ट करेन की तुम्ही हातावरती शिवा. मी ही टोपी मशीनवरती शिवते. आता तो जो आपण एक गोलाकार शेप दिलाय तो खाली घ्यायचा.
आणि मध्यापासून मध्य जो आहे तो गोलाकार शेप आहे तिथं मध्य आहे, मध्यावरती बरोबर ह्याचा मध्य, हा जो वरचा आपण पीस काढलाय त्याचा मध्य ठेवायचा आणि टोपी सगळीकडून पूर्ण ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत हा मध्य व्यवस्थित जोडत जायचा. ते मी कसं करतेय ते तुम्ही बारकाव्यानं बघा, तरच तुम्हाला टोपी व्यवस्थित जमेल. व्हिडिओ ही पूर्ण बघत जावा. तुम्ही काय करता, थोडंसं बघता आणि बाहेर पडता आणि मग तुम्ही प्रश्न विचारता, याला कापड किती लागलं. मी प्रत्येक माप हे व्यवस्थित सांगते, हे किती मूर्ती, किती इंचाच्या मूर्तीची टोपी आहे, सगळे प्रत्येक गोष्ट ही व्हिडिओमध्ये कव्हर केलेली असते. व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटण आहे ते नक्की दाबा, कारण मी फक्त स्वामी वस्त्रच नाही तर कपड्यांशी संदर्भातलं सगळं काही बनवते. जसं की गाऊन, माझा गाऊनचा व्यवसाय आहे. मी गाऊन शिवून तुम्हाला घरपोच देते. गाऊनचं कापड मी विकते, गाऊनचे क्लासेस घेते. गाऊन शिकवण्याच्या अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत. आत्ता थोड्या आहेत, पण आता येणाऱ्या काळामध्ये अनेक होणार आहेत त्या. त्यामुळं माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघाल यासाठी बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. माझी ही आजची टोपी जर तुम्हाला कळली, शिवताना कशी शिवायची कळली, माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता मी तुम्हाला आधी हातावरती दाखवलं, पण मी करताना ही टोपी डायरेक्ट मशीनवरतीच जोडते. ती मशीनवर जोडल्यावर जास्त फिनिशिंग येतं, तर ती कशी जोडतीये मी ते दाखवते. तुम्ही दोन्हीतल्या कुठल्याही पद्धतीनं करू शकता, फक्त हे करताना हात थोडेसे जपा. हे बघा, आपलं हे जोडून झाले. आता हा थोडासा भाग राहिलाय, हा तुम्हाला आता मी हातावरती मशीनवरतीच करते, पण तुम्ही हे हातावरतीही नक्की करू शकाल. तुम्हाला जर चालणार असेल, तुम्ही स्वतःच्या घरासाठी बनवत असाल तर तुम्ही ग्लूगन वापरलीत, ग्लूनं चिटकवलं तरीही चालेल. पण मी माझं स्वतःचं वैशिष्ट्य हे ठेवलंय की ग्लूचा वापर ही हा मी फक्त ह्याच्यासाठी करते, पेशवाई पगडीसाठी एक करते आणि वरनं काही खडे वगैरे चिटकवायचे असतील तर करते. बाकी माझं सगळं काम हे शिवणकामच आहे. ग्लूनं वस्त्र चिटकवून मी शक्यतो करायचं नाही असं ठरवलंय. आता थोडंसं म्हणजे आपल्याला मशीन खाली नाहीच धरता येत, अगदी छोटंसं असतं ना हे. आता तुम्हाला माझ्या बोटावरनंच अंदाज येत असेल हे किती छोटंसं आहे, ते मी हातावरती शिवून घेतलं. आता इथं मी ग्लूनं हे आता वरनं जी सजावट करायची आहे ती मी ग्लूनं करून घेते.
स्टोन चेन आहे, सिल्वर आपली जी डायमंड चेन असती ती ती आता मी चिटकवून घेते. इथं तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी वापरून वेगवेगळ्या अँगलनं तुमच्या ह्यानं तुम्ही सजवा. हे करताना आपलं मन रिलॅक्स होतं. हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे, जिथं आपण पूर्ण मन अगदी ग असं तल्लीन होऊन जी गोष्ट करतो ती खरंच खूप शुभ आहे. तरी तुम्ही सगळ्यांनी हे वस्त्र नक्की बनवा. बनवलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हे पैठणीचं कापड मी घेतलंय, पण तुम्ही पैठणीचंच घ्यावं असं काहीही नाही. तुमच्याकडं जे काहीही उपलब्ध कापड असेल ते तुम्ही घेऊ शकता. अगदी छोटासाच पीस लागतोय. तुम्हाला जर वस्त्रांची ऑर्डर द्यायची असेल, गाऊनची ऑर्डर द्यायची असेल तर मला नक्की ऑर्डर द्या. आणि अजून एक रिक्वेस्ट करते की माझा ऑनलाईन व्यवसाय आहे. मला दिवसभर माझं व्हिडिओ एडिटिंग करणं, व्हिडिओ बनवणं, शिवणकाम असं खूप काम असतं. मला खूप वाटतं की तुम्हाला गाईड करावं, पर्सनली गाईड करावं, पण तेवढं काही मला शक्य होत नाही आहे बघा. तरी सगळ्यांनी मला समजावून घ्या. कशी झाली आहे ही टोपी नक्की सांगा. कस्टमर हे तुमचं तुम्हालाच मिळवायला लागणार आहे, पण तुम्ही जर असं छान छान वस्तू बनवून दिल्यात तर तुम्हीच सांगा, तुम्हाला जर असं एखादं छानसं प्रॉडक्ट तुमच्या घराजवळ मिळालं तर तुम्ही घ्याल ना हो. त्याच्यामुळं तुम्ही सध्याला प्रॅक्टिसवर भर द्या, गिऱ्हाईक हे आपोआप तुमच्यापर्यंत चालत येईल. कशी झाली आहे टोपी, आवडली का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तर टोपी बनवताना खूप एन्जॉय केलं. माझं मन पूर्ण रिलॅक्स होतं अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण जेव्हा बनवतो तेव्हा. इथं बघा छोटासा खडा लावला. इथं तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनं काहीही करू शकतो. टोपीचं फिनिशिंग तुम्हीच बघू शकाल, कुठंही काहीही नावं ठेवायला जागा मिळणार नाही, शोधूनही काहीही चूक सापडणार नाही. अशी वस्तू तुम्हीही बनवा आणि विका. चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा.